ह्याला एकदम छान असं मऊ होऊन ह्या तव्यामध्येच आपल्याला हा खरडा काय होतो तयार करता येतो. आपण काय करूया आता एक 5 मिनिटं काय करूया हा खरडा झाकून ठेवूया. बघा 5 मिनिटं मी ही मिरची झाकून ठेवल्यामुळे एकदम अशी छान आणि मऊ झालेली आहे. त्याला थोडंसं काय झालं पाणी सुटलेलं आहे आणि ह्याचा छान असा आपल्याला काय करायचं आहे ठेचा करायचा आहे. हा तव्यातच काय करायचं, एक फुलपात्र घेतलं मी, फुलपात्रानं काय करायचं आहे नुसतं असं काय करायचं ठेचा तयार करायचा. लगेचच काय होती ही मिरची फुटली जाते. मोठं मीठ, लसूण आणि थोडंसं पाणी सुटल्यामुळे काय होते एकदम छान असा हा ठेचा तयार होतोय तव्यातच. आपण काय करूया आता हा तव्यातच एकदम चांगल्या प्रकारे काय करू हा करून ठेचा तयार करून घेऊया. बघा तव्यात सुद्धा एकदम छान असा काय होतो हा ठेचा तयार होतो फुलपात्राने केल्यानंतर. बघा हा निम्मा केलेला आहे मी, तरी पण एकदम छान झाला. अजून थोडासा काय करूया आपण करून घेतला की ठेचा तयारच होतो. बघा बिना मिक्सरचा सुद्धा एकदम छान असा हा ठेचा तयार झालेला आहे, एकदम बारीक पण झालेला आहे. हा झाला एकदम छान आणि असा गावरान आपला ठेचा तयार. असे छान छान आणि वेगवेगळे रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदम छान असं कांदा, गाजर आणि काकडी बरोबर हा गावरान ठेचा आणि भाकरी ज्वारीची छान टेस्टला एकदम छान अशी लागते.